नेमका घडलेला प्रकार दिनांक 9/6/2024 रोजी हा मी डॉक्टर अनिल आठरे यांची जी मिळकत आहे ती दिनांक 26 जून 2020 रोजी रजिस्टर भाडे करारनामा ह्या दुय्यम निबंधक कार्यालयात जाऊन रुपये 1 कोटी डिपॉझिट देऊन त्यांच्याकडनं भाडेतत्वावर घेण्यात आली होती माझ्याकडनं. त्यामध्ये आमचं रीतसर भाडं हे 1 लाख रुपये प्रतिमाह असे ठरले होते व त्याचप्रमाणे आज डॉक्टर लोकांची दिशाभूल करत आहेत. डॉक्टरांनी आमच्यावरती ते एक बर्डन ठेवलं होतं की जर तुम्हाला माझी बिल्डिंग भाड्याने घ्यायची असेल तर तुम्हाला मला आणि माझ्या बायकोला पगार हा द्यावाच लागेल व तसेच माझ्या जागेचा दरमहा 2 लाख रुपये मेंटेनन्स हा द्यावाच लागेल, अशा अटी व शर्ती त्यावेळी डॉक्टरांनी आमचं रजिस्टर रेंट ॲग्रीमेंट झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ठेवल्या. जेव्हा की आम्ही त्या ठिकाणी पूर्ण हॉस्पिटल हे रिन्यू करून बसलो होतो, कारण की त्याआधी 2 वर्ष हॉस्पिटल हे पूर्णपणे एक भूतखाना तयार झाला होता. त्या ठिकाणी रंगरंगोटी करणं असेल, त्या ठिकाणी फर्निचर करणं असेल, त्या ठिकाणी काचा बसवणं असेल, ह्या सर्व गोष्टी ह्या आम्ही आमच्या स्वखर्चातून केलेल्या आहेत. त्यावेळी त्या ठिकाणी आम्ही 70 लाख रुपये हे फक्त इंटेरियर डिझायनिंगसाठी घातलेले आहेत. वायरसुद्धा तिथं कुरतडलेल्या होत्या उंदरांनी, त्यासुद्धा आम्हाला बदलाव्या लागलेल्या आहेत. परंतु डॉक्टर आज काय करतायत, त्यांच्या वयाचा आणि अनुभवाचा आणि त्यांच्या राजकीय त्यांच्याकडे जी काही पदं आहेत, कारण की त्या पूर्ण घराण्याला एक प्रकारचं नाव बट्टा लागतोय, म्हणून आता काहीतरी करायचं आणि हे प्रकरण दाबायचं, हा प्रकरण डॉक्टरांचं चालू आहे. आम्ही सुरुवातीचे 2 वर्ष डॉक्टरांना रेग्युलर मासिक पगार व त्याचप्रमाणे डॉक्टरांना दरमहा भाडे हे देत आलो होतो. परंतु डॉक्टरांनी एप्रिल 2022मध्ये अवास्तव मागणी केली. त्यांचं असं म्हणणं आलं की आता मला 4.5 लाख रुपये पगार द्या व माझ्या मिसेसला 4.5 लाख रुपये पगार, कन्सल्टिंग, तुम्ही त्याला काही नाव देऊ शकता, दोन्हीपैकी त्यांनी त्याची मागणी केली. मी डॉक्टरांना सांगितलं, सर मी तुम्हाला भाडं देऊ शकतो, मेंटेनन्स देऊ शकतो, पण मला तुमची सर्व्हिसच नको आहे, माझ्या पेशंटला तुम्ही पाहूच नका. परंतु त्यांनी आमच्यावर बर्डन दिलं. बर्डन देऊन त्यांनी काय केलं, दिनांक 28 एप्रिल 2022 रोजी मी स्वतः माझी नोटीस पाठवली रजिस्टर पोस्टाने आणि डॉक्टरांना सांगितलं की सर मला काही ही जागा वापरणं परवडत नाहीये, मी तुमचं आजपर्यंत जे काय देणं लागतो एप्रिल महिन्यापर्यंतचं ते दिलेलं आहे तुम्हाला आणि त्याचं बँक स्टेटमेंट माझ्याकडे आहे. डॉक्टरांनी बँक स्टेटमेंट सादर कुठल्याच प्रकारे करत नाहीये डॉक्टर.
डॉक्टर फक्त बोलतायत, कारण की त्यांचं समाजातलं वजनाचा ते वापर करतायत, परंतु माझ्याकडे बँक स्टेटमेंट आहे ते कुणीच ग्राह्य धरत नाही, ते कुणी बघतही नाही आहेत. मी एप्रिल महिन्यापर्यंत त्यांचे पूर्ण ड्यूज क्लिअर केले होते. मी त्यांना 28 एप्रिलला नोटीस देऊन 30 मे पर्यंतची वेळ दिली होती की 30 मेला आम्ही जागा खाली करू आणि त्याच्यानंतर आम्ही एक महिन्याभरात आपल्या ॲग्रीमेंटमध्ये जसं ठरलं आहे त्याप्रमाणे मी माझे वस्तू व माझं डिपॉझिट घेण्यास परत येईल. इतकं आमचं बोलणं झालं होतं. आणि इतकं बोलणं झाल्यानंतर डॉक्टरांनी मला जोपर्यंत त्यांचे ड्यूज, आणि मी त्यांना एवढंही सांगितलं, लास्ट मंथचा जो काही ड्यूज आहे तो तुम्ही आमच्या डिपॉझिट रकमेमधनं वजा करून घ्या, कारण की आता आम्ही एप्रिलपर्यंत तुम्हाला दिलंय, मेचं तुम्ही आमच्या डिपॉझिटमधनं कट करा आणि नंतर आम्हाला पुन्हा जी काही रक्कम शिल्लक राहील व माझे जे काही इक्विपमेंट आहेत ते मला पुन्हा द्या. कारण डॉक्टरांनी ज्यावेळेस मला हॉस्पिटल रेंटने दिलं होतं, डॉक्टरांचे कुठलेही इक्विपमेंट्स नव्हते. माझ्याकडं एकूण एक AC घेतल्याचं बिल आहे, एकूण एक व्हेंटिलेटर घेतल्याचं बिल आहे, एकूण एक बेड घेतल्याचं बिल आहे, एकूण एक मॉनिटर, लाईफ प्लसचे मॉनिटर आहेत. आज तुम्ही ना कुठल्याही व्हिडिओमध्ये बघा, पोलीस स्टेशनला जे काय मटेरियल जमा आहे त्याच्यात बघा. हां, मी नाशिकवरनं बेड घेतलेले आहेत, नाशिकवाल्या मी त्या डीलरला इथं आणू शकतो, परंतु हे कुणी ऐकणार नाही, कारण की डॉक्टरांचीच भावना सगळ्यांना पाहिजे. सगळ्यांना डॉक्टर आज सांगतात की दोन वर्षानंतर हा जागा झाला. मी पहिला अर्ज माननीय एकनाथ शिंदे साहेबांना 10 ऑक्टोबर 2022 रोजी पहिला ईमेलद्वारे मी तक्रार नोंद केलेली आहे आणि त्या दिवसापासून मी फक्त तक्रारीच करतोय, कारण की माझी तक्रार कुणी बघतच नाहीये. माझी तक्रार आज तगायत कुणी पाहिलीच नाही का तिच्याकडे बघून हे डॉक्युमेंट आहे. डॉक्टरांनी दडपशाहीने काय केलं, मला एक 30 मे पर्यंत चालू दिलं, मला बाहेर काढलं आणि कुलपं लावून घेतले त्यांच्या स्वतःच्या मर्जीने, आणि कुलपं लावून घेतले आणि लोकांना आज काय सांगतायत की नाही आमचं असं ठरलं होतं आणि तसं ठरलं होतं, असं काहीच ठरलं. आणि कुठलेच 1 कोटी 80 लाख ड्यूज नव्हते. त्यांनी रजिस्टर रेंट ॲग्रीमेंटमध्ये आमच्याकडनं सिक्युरिटी चेक घेतले होते. त्यांनी जे काही चेक बाउन्स केले ते झालेले बाउन्स जे चेक आहेत त्यांनी 138 नक्कीच दाखल केली, परंतु माननीय हायकोर्टाने त्या 138च्या केसला इमिजिएट स्टे दिलेला आहे. मग हायकोर्ट वेड आहे का एखाद्या 138मध्ये स्टे द्यायला? कारण की आमचं जे पार्टनरशिप फर्म होतं त्याच्यामध्ये बोथ साईन लागायच्या चेकवर आणि आम्ही त्यांना सिक्युरिटी चेक एक एक साईन करून दिलेला होता. आणि तो कशासाठी दिला होता, आम्ही तुम्हाला भाडं देऊ शकलो नाही 1 लाख रुपये, तर तुम्ही हा चेक वटवून घ्या. आम्ही इथपर्यंत डॉक्टर साहेबांना सांगितलेलं होतं, परंतु डॉक्टरांनी काय केलं, सायमल्टेनियसली रकमा टाकल्यात त्या चेक्सवरती, म्हणजे असंच आपलं काहीतरी टाकायचं म्हणून टाकल्यात आणि लगेच इमिजिएट ते बाउन्स करून घेतले. का तर डॉक्टरांचा हा पूर्वीपासूनचा व्यवसाय आहे. 2014मध्येही डॉक्टरांनी असंच एक माझ्याच ओळखीच्या नंतर झाले ते राजेंद्र पगार म्हणून आहेत, त्यांच्याकडेही सेम डॉक्टरांनी असंच केलं, भाड्याने दिलं. त्यांनाही सांगितलं की मला 2.5 लाख रुपये पगार त्यांना त्यांच्या मिसेसला 2.5 लाख रुपये पगार हा देणं बंधनकारक. त्यांचं रेंट ॲग्रीमेंट 2,80,000 रुपये प्रतिमाह केलं होतं, कारण की त्याच्यात इन्क्लूड मेंटेनन्स होतं आणि त्याच्यामुळे डॉक्टरांनी असं बर्डन आणलं आणि त्याही माणसाला डॉक्टरांनी असंच हाकलून दिलं. त्याचे माझ्याकडे काही डॉक्युमेंट्स पण आहे. 2014मध्ये डॉक्टरांवरती राजेंद्र पगार यांनी NCR number 343/2016 हा दाखल सुद्धा झालेला आहे. हा का दाखल झाला? परंतु त्या माणसाला ह्या माणसापुढं लढता आलं नाही किंवा आज जे काय त्यांचं कोर्ट मॅटर चालू असेल, हे पोलीस स्टेशनचे अर्ज आहेत त्या माणसाचे, हे कशासाठी? म्हणजे डॉक्टरांचा हा पहिल्यापासून जे काही इक्विपमेंट ठेवले होते ते सगळे डॉक्टरांनी दाबून ठेवलं आणि दुसऱ्या येणाऱ्या भाडेकऱ्याला माझ्याकडे एवढे इक्विपमेंट आहे, पण त्यातलं एकही इक्विपमेंट हे इतकं स्टँडर्ड आणि कामाचं नव्हतं. आम्हाला ओटी लॅम्पपासनं आज ते सांगतायत ओटी तोडली फोडली, ओटीच्या टेबलचं बिल माझ्याकडे आहे, बिल दाखवते, ओटीचं टेबलचं बिल माझ्याकडे आहे, ओटी लॅम्पचं बिल माझ्याकडे आहे, हे माझ्याकडे पूर्ण, हां माझ्याकडे जर का बिलं अवेलेबल नसते ना तर मग मी काहीच बोललो नसतो. हे माझ्याकडे बिल आहे, मी आत्ता तुम्हाला बिलं दाखवतोय सगळे आणि याचे सिरियल नंबर आणि तिथं पडलेल्या वस्तूंचे सिरियल नंबर हे कुठल्याच प्रकारे चुकीचे नाहीत आणि ते चुकीचे असतील तर मी पूर्ण जो काही क्लेम करतोय आज माझ्या वस्तू आहेत, माझं आहे माझं आहे म्हणतो, हे मी पूर्णपणे सोडून दिलं आजच्या डेटला. परंतु हे सगळ्याचे पुरावे माझ्याकडे आहे, बिलं माझ्याकडे आहेत सगळ्या गोष्टींचे आणि हे बिलं माझ्याकडे असतानाही तो व्यक्ती फक्त आणि फक्त लोकांचं लुटून खाण्यासाठी दरवेळी ह्या प्रकारे काहीतरी सोंग आणायचं आणि त्यांचं ऑलरेडी राजकारणात खूप वजन आहे, खूप. म्हणजे मी ठिय्या आंदोलन केलं त्यावेळी मी कुठलाही त्रास दिला नाही, त्यावेळी माझं ठिय्या आंदोलन उठवायला कुठल्या तरी राजकीय लोकांचं बर्डन आणलं आणि रात्री 10 वाजता आम्हाला तिथून उठवलं. आमच्यावर दुसऱ्या दिवशी लगेच FIR दाखल झाली, आमच्या बाजूने काय दाखल झालं ते NC दाखल झाली. म्हणजे मी पैसे देऊन माझ्याच वस्तू असून मी चोर झालो. तिथं पूर्णपणे लॉयड कंपनीचे AC हे मी घेतलेले आहेत, त्याचं शुभम कलेक्शनचं बिल माझ्याकडे अवेलेबल आहे आत्ता. आणि मग त्याचे तुम्ही नंबर चेक करा ना, माझं तेच म्हणणं आहे ना, तुम्ही एजन्सी चेक करा, नंबर चेक करा. डॉक्टरांवरती याच प्रकारे नागपूरच्या एका कंपनीची केस चालू आहे, नागपूरच्या एका कंपनीकडून डॉक्टरने असेच इक्विपमेंट घेतले, त्यांना पैसे दिले नाही आणि तुझं मटेरियल खराब आहे, तुझं मटेरियल घाण आहे आणि ह्या परिस्थितीत त्यांनी त्यांना त्याच्यावर सुद्धा केस केलेली डॉक्टरांनी. म्हणजे डॉक्टरांची त्यांच्या फॅमिलीची फितरत झालेली आहे, कारण की ते हॉस्पिटल चालवू शकत नाही. ते जरी काही जरी म्हणत असले ते हॉस्पिटल चालवूच शकत नाहीत. पण आज ते समाजामध्ये एवढाच मेसेज देत आहे, माझे 1,80,00,000 रुपये भाडं फिरत होतं आणि ह्या वस्तू माझ्या आहे, हा चोर कोण चोरून घेऊन जाईल आणि कशाला चोरून घेऊन जाईल. आज मी स्वतः गरीब कुटुंबातला मुलगा आहे, संपूर्ण पैसे जे काय हॉस्पिटलला 1 कोटी दिलेले आहेत, जे इक्विपमेंट 1.5-2 कोटी रुपयांचे घेतलेले आहेत, ते काय पैसे माझ्या घरचे नव्हते. माझ्याबरोबर काही माझे मित्र सहकारी यांनी आम्ही एकत्र येऊन पार्टनरशिप केलेली होती आणि मग त्यांना ते पैसे दिलेले होते.
परंतु त्यांचा तो लाटण्याचा तो पहिल्यापासूनचा जो स्वभाव आहे त्याच्यातून ते कुठंच बदलत नाही. आणि ते म्हणतात की दरोड्याचा गुन्हा टाका. दरोड्याचा गुन्हा टाकण्यासाठी त्याच्यासाठी काहीतरी पुरावा पाहिजे ना. मान्य पोलीस स्टेशनवरती फक्त दबाव आणायचा आणि सुरुवातीला FIR करताना एक करायची, त्याच्यानंतर त्याच्यात ॲडिशनल कलम वाढवायचे. हा त्यांचा म्हणजे आता त्यांच्या घरात सिनियर वकील आहेत, हे तिकडूनच सल्ले येतात आणि हे एकमेकांना एकमेकांचे सल्ले देतात आणि ते पुढे जातात. आता मला तर अजून शंका आहे का याच्यानंतर परत आता अजून 2 कलम कुठून तरी दाखल करतील, ॲड करतील, कारण त्यांचं राजकारणात वलय तेवढं आहे.
तुझं काय मत?
नाही, माझं त्याच्याबद्दल मत असं आहे की तुम्ही त्याच्याबद्दल चॅलेंज करा मला. माझी डिग्री तुम्हाला तपासायची, तुम्ही ती डिग्री तपासा. त्याच्याशी पण मी डॉक्युमेंट, मी एकच सांगेल सगळ्यांना की मी एकूण एक डॉक्युमेंट तुम्हाला सगळ्यांना द्यायला तयार आहे. माझ्याकडे सगळे पुरावे आहेत आणि मी पुराव्याशिवाय कुठलीही गोष्ट आज बोलत नाहीये. इतकी डेअरिंग, इतकं आज माझं कुठंतरी आपण म्हणतो जगामध्ये साम दाम दंड भेद, हा मी संयम ठेवला, 2 वर्ष संयम ठेवला. मी डॉक्टरांच्या जाऊन विनंती केली, पाया पडलो डॉक्टर, त्यांचं एकच, तू मला एक काम करायचं, तू मला 2025 30 जून 2025 पर्यंत लॉक इन पिरियड आहे आणि तोपर्यंत माझी सॅलरी, माझ्या बायकोची सॅलरी, भाडं आणि हे सगळं आत्ता आणून दे 4 कोटी 22 लाख आणि मग तुझे 1 कोटी आणि तुझे इक्विपमेंट घेऊन जा. हे या पद्धतीचं कुठं असतं? तुम्ही तरी कुणी, आपण एखादं घर भाड्याने घेतलं आणि आपल्याला नाही परवडत आहे, 6 महिन्यांनी आपल्याला सोडायचं ठरलं तर आपण 1 महिन्याची नोटीस देऊन सोडू शकतो. लॉक इन म्हणजे ही काय हुकुमशाही आहे का की एकमेकांना डायरेक्टच तुम्ही बंदूक थोडी लावू शकता की नाही भाऊ मला देच म्हणून.
तुमची मागणी काय?
तुमची मागणी काय आहे आता?
माझी मागणी याच्यामध्ये एकच आहे की माझं पोलीस प्रशासनाला, न्यायव्यवस्थेला एवढं एकच म्हणणं आहे आणि जनतेला एकच आव्हान आहे की जे काही गुन्हे दाखल करायचे ते नक्कीच दाखल करा. मी काय म्हणत नाही तुम्हाला गुन्हे दाखल करू नका, ते करा, परंतु त्याची कुठेतरी शहानिशा करा ना. फक्त तो डॉक्टर सांगतोय, आता तुम्ही ते व्हिडिओ पाहिले का? ते पूर्ण व्हिडिओ पहा. त्यांनी त्याच्यामध्ये मुलीवरती विनयभंग झालाय असा गुन्हा दाखल केलाय, असा कलम लावलाय, परंतु त्याची मुलगी ही झाडू घेऊन एखाद्या मुलीवर जर का विनयभंग झालाय तर ती शेवटच्या क्षणापर्यंत त्या ठिकाणी कशी उभी राहू शकते? हा कॉमन सेन्सचा प्रश्न आहे. डॉक्टरांनी तुम्हाला CCTV दाखवले, पण डॉक्टरांनी त्यांच्यावर त्यांना झडपडत झाली हे दाखवलं, परंतु त्याच्या 10 सेकंद अगोदर किंवा 30 सेकंद अगोदर डॉक्टरांनी माझ्या इथं गालावरती बुक्के मारले, तोंडावर मारले, छातीत मारले, तो CCTV footage तुम्हाला दाखवलाच नाही किंवा तो प्रशासनाला दिलाच नाही. मग त्यांनी जेव्हा माझ्यावर हात उगारले तर माझे साहजिक आहे, कुणी आपण जरी 4 मित्र गेलो आणि एखाद्या मित्राला कुणी मारहाण काय ते एकमेकांना अडवणूक करतातच ना. मग तीच अडवणूक माझ्या मित्रांनी केली, मग ती अडवणूक केली म्हणजे लगेच त्या विनयभंग झाला का? आणि तो डॉक्टरांना अडवणूक केली, त्यांची मुलगी तर काठी हातामध्ये घेऊन उभी होती, तिच्यावर विनयभंग झाला म्हणतात. आणि आम्हाला जर का असंच काही करायचं असतं महिलांना मारहाण, तर डॉक्टरांची ज्येष्ठ कन्या गौरी मुळीक ही त्या ठिकाणी उभी होती, डॉक्टरांचा नातू त्या ठिकाणी उभा होता, व्हिडिओमध्ये तेही उपलब्ध आहे. मग आम्ही त्यांना का नाही त्रास दिला?
यांनी आम्हाला काठ्यांनी तिथं ओटीमध्ये मारहाण केली. मी माझ्या ज्या वस्तू आहेत त्याच नक्की घेतल्या. बॉईल्स मशीन माझं नाही आहे तर नाही आहे, पण ओटी टेबल हा माझा आहे, त्याचं बिल माझ्याकडे, ओटी लॅम्प्स माझे आहेत, ओटीतले कपाटं माझे आहेत. मग ह्या गोष्टी मला माझ्या मिळायला पाहिजेत ना, पण त्या मिळत नाही आहे, कारण डॉक्टरांचं सगळीकडून SP साहेबांना ते प्रेशर आणतायत, त्या फक्त तुम्हाला सांगतायत.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे का तुम्ही जे वस्तू घेऊन गेले तुमची आहे?
हा, त्या माझ्याच वस्तू आहेत आणि त्या पोलीस स्टेशनला जमा आहेत. आणि तुम्ही जाऊन पोलीस स्टेशनला चेक करू शकता. डॉक्टरांचं म्हणणं आहे 3 टेम्पो गेले, 3 टेम्पो गेले. अहो 3 टेम्पो गेले म्हणजे ते काय असे काय आयशर किंवा ट्रक भरून नाही गेले, छोटा हत्तीमध्ये 2 बेड टाकले तर ते भरून जातोय. आणि काय एवढ्या वस्तू नेलेल्या आहेत तिथून, ज्या पाण्यामध्ये भिजत होते तेच नेल्यात आम्ही.
ओके. ओके.